Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
ओबीसी आरक्षणासाठी इस्लामपूरमध्ये विराट मोर्चा. इतर जातींचा समावेश रद्द करण्याच्या मागणीसाठी वाळवा तालुका ओबीसी समाज आरक्षणाचा एल्गार. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा ओबीसी समाजात इतर जातींचा समावेश करणारा जी आर शासकीय निर्णय रद्द करावा आणि ओबीसी आरक्षणात इतर कोणत्याही जातींचा समावेश करू नये, या मागणीसाठी वाळवा तालुका ओबीसी आरक्षण हक्क मोर्चाने आज इस्लामपूरमध्ये हजारो ओबीसी बांधव आणि महिलांनी या मोर्चात सहभाग घेत संपूर्ण परिसर ओबीसी बचाव च्या घोषणांनी दणाणून सोडला. पंचायत समिती.
जय ओबीसी, जय मल्हार. आज दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी संपूर्ण वाळवा तालुक्यातून सर्व ओबीसी समाजाच्या बांधवांच्या उपस्थितीमध्ये आज आपल्या उरुण ईश्वरपूर शहरामध्ये अ, पंचायत समितीपासून शहरातील प्रमुख मार्गावरून आपल्या शिवतीर्थावर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर हा ओबीसी समाजाचा हा भव्य मोर्चा, या मोर्चाचं नाव आहे ओबीसी हक्क मोर्चा. या मोर्चाचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे. या मोर्चाचं वैशिष्ट्य असं आहे की यामध्ये कोणी अ, कोणीही नेतृत्व करत नाही, सर्व समाज बांधव पाठीमागं आहेत. पाच आमच्या चोपन्न ओबीसी समाजापैकी पाच मुली या मोर्चाचं नेतृत्व करतील. इथून अ, तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये गेल्यानंतर या पाच मुलीच आपल्या समाजाची ओबीसीची भूमिका मांडतील आणि त्यानंतर याच पाच मुलींच्या हस्ते मान्य तहसीलदार सो वाळवा यांना निवेदन देण्यात येईल. आपल्या ओबीसी समाजाचे जे आरक्षण आहे, जे सत्तावीस टक्क्याचं आरक्षण आहे, या आरक्षणामध्ये कुठल्याही इतर समाजाचा समावेश न करता आमचं आरक्षण आ- अबाधित राहावं यासाठी आमची प्रशासनाकडे, शासनाकडे प्रमुख मागणी राहणार आहे. या मागणीसाठी आजच्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. नमस्कार.
नमस्कार, मी ॲडव्होकेट ऋतुजा सर्जेराव माळी. आज या ठिकाणी वाळवा तालुक्यातील समस्त ओबीसी समाज आमच्यावर होणारे अत्याचार आणि आमच्यावर होणारा जो अन्याय आहे, ओबीसी समाजामध्ये जे मराठा आरक मरा मराठ्यांना जे आरक्षण देण्यात येणार आहे त्याच्या विरोधात आज आम्ही हा हक्क मोर्चा काढलेला आहे. आज आम्ही हा आमच्या आमच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवतोय, कारण जर आमची पुढ आमच्या पुढच्या पिढीवर याचा मोठा परिणाम होणार आहे, त्यांना शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या त्यांना जे हाल सोसावे लागणार आहेत त्याच्या विरुद्ध आज आम्ही हा मोठा लढा उभा केलेला आहे.
आज आम्ही दुर्गा आमच्या ओबीसी समाज समाजासाठी एकत्रित आलो आहे. आमचा एवढंच म्हणणं आहे की आमचा लढा हा कोणत्या समाजाविरुद्ध नाही, आमचा लढा हा आमच्या हक्कांसाठी, आमच्या अधिकारांच्या रक्षणासाठी आणि आमच्या भावी पिढीसाठी आहे. त्यामुळे आम्ही असं म्हणत नाही की कोणाला आरक्षण देऊ नका, पण आमचं असं म्हणणं आहे की ते आमच्यात घुसवून देऊ नका, एवढंच आमचं म्हणणं आहे.
नमस्कार, तर मी कुमारी तमन्ना अबिद नायकवडी, राहणार इस्लामपूर.
आमच्या ओबीसी हक्क ओबीसी बांधवांचा ओबीसी हक्क मोर्चा हा वाळवा चढाण्यावा क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याला विनम्र अभिवादन करून हा ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता आज तहसीलदार कार्यालयासमोर एकत्र होणार आहे आणि आपल्या हक्कासाठी लढणार आहे. वाळवा ओबीसी समाज आज सर्व एकत्र झालेला आहे आणि एका नव्या क्रांतीसाठी आज एकत्र होऊन तयार झालेला आहे. धन्यवाद.
याच्यामध्ये सहभागी झाले आहेत. हा मोर्चा आता पंच- पंचायत समितीपासून सुरू झालेला मोर्चा हा तहसील कार्यालयापर्यंत जाणार आहे आणि तहसीलदार यांना निवेदन देणार आहे. अजूनही आपल्यासोबत काही महिला असतील, त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. मॅडम, काय सांगाल, तुमच्या अं, सध्या आता मोर्चामध्ये तुम्ही सहभागी झाले, काय तुमच्या प्रमुख मागण्या असतील?
ओबीसी आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे. आतापर्यंत खूप शांततेत मागतोय, इथून पुढे हा मोर्चा आक्रमक होईल.
सेहेचाळीस समाजात जातीच्या पोट जाती आहेत, त्या सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. आमच्या आरक्षणामध्ये जर सर्वांना तुम्ही समावेश करून घेतला मराठा समाजाला, तर आमच्या मुलाबाळांनी आमच्या सर्व ज्या सुविधा आहेत त्या त्या आम्हाला मिळाल्या पाहिजे. त्यासाठी आम्ही ह्याच्यापेक्षा सुद्धा खूप आक्रमक मोर्चा काढणार आहे भविष्यात.
आमच्या जे ओबीसीचं आरक्षण आहे ते मंजूर झालंच पाहिजे, हे आमची अपेक्षा आहे. यासाठी हा आज आम्ही मोर्चा घडवलेला आहे.
काय सांगाल आणखी काही सरकारची दुसरी मागणी तुमच्याकडे काय असणार? नाही लवकर झालं तर पुढची तुमची रणनीती काय असणार आहे?
रणनीती म्हणजे आज आम्ही जो ओबीसी मोर्चा काढलाय हा आमच्या ह्या अ, म- एक तारखेला जो जी आर मान्य होणार आहे त्यामध्ये आमचं हे आरक्षण हे आम्हाला मिळावं ही आमची अपेक्षा आहे आणि त्यासाठीच आम्ही हे नियोजन केलेलं आहे आज.
आज या महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाचा ठिकठिकाणी भव्य मोर्चा निघत आहेत. महाराष्ट्रात ओबीसी समाजाचा एल्गार इथून पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात तुम्हाला दिसणार. याची सुरुवात सांगली जिल्ह्यातून झालेली आहे, वाळवा तालुक्यातून. या मोर्चामध्ये सर्व जाती ओबीसीच्या समाविष्ट झालेल्या आहेत. कुठल्याही पक्षाचा हा मोर्चा नसून सर्व पक्षविरहित हा मोर्चा आहे. तरी सर्व समाजाने एकत्र हा भव्य मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे.
याचबरोबर आपल्या जे, अं, बापूवीर वाटेवर यांचे सुद्धा चिरंजीव आपल्यासोबत आहेत. आज त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेणार की त्यांचे आरक्षण संदर्भात काय प्रतिक्रिया आहे तुमची, काय सांगाल तुम्ही?
अं, आम्हाला फक्त ओबीसी कोट्यामधून जे आमचं हक्काचं आरक्षण आहे त्याच्यामध्ये दुसऱ्या कोणालाही वाटणी राज्य सरकारनं देऊ नये आणि मराठी समाजाला आरक्षण देण्याबद्दल आमचा कोणताही त्यांना विरोध नाही. त्यांना त्यांचं त्यांना सेपरेट आरक्षण द्यायला आम्हाला काही अडचण नाही, एवढंच मला सांगायचं आहे.
या मोर्चाच्या माध्यमातून सरकारला तुम्ही कोणता इशारा देऊ शकताय?
जी आर जो जी आर काढलेला आहे महाराष्ट्र शासनानं, तो जी आर तेवढा फक्त रद्द करावा एवढीच आमची त्यांना विनंती आहे.
तर आपण
की ओबीसी आरक्षण हे आमचं आम्हाला राहून दे, इतर समाजाच्या जे दिलेलं आहे ती त्यासनी सेपरेट देऊन दे. कुठल्या ह्याच्यात आमच्या ह्याच्यात कुठली वाटणी घालू नये, आमच्या पंक्तीत त्यासनी बसवू नये. आमच्या समाजा म्हणजे जेवढी मुस्लिम सगळी समाजाची आहे त्यासनी आमचं आम्हाला आरक्षण राहिलं पाहिजे आणि जी आर रद्द झाला पाहिजे.
याचबरोबर आपल्याला जिल्हा परिषद सदस्य आपल्याला जगन्नाथ माळी साहेब सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत की कश- काय आरक्षण संदर्भात तुमची काय सरकारकडे मागणी ठेवत असणार आहे?
मागणी म्हणजे आम्हाला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलेलं आहे मग त्यात सर्व जाती आहेत, आलोतेदार, बलोतेदार, आटेकरी, मेटेकरी, आणि त्यांच्या आरक्षणामध्ये जर ओपन समाज म्हणजे मराठा समाज घुसत असेल तर ते आम्हाला कदापि मान्य नाही. घटनेच्या आधारे संविधानिक मार्गाने आम्हाला आरक्षण दिलेलं आहे आणि आम्हाच्या आरक्षणामध्ये घुसू नये म्हणून आम्ही या ठिकाणी मोठा मोर्चा आयोजित केलेला आहे. वास्तविक याच्या अगोदर म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू महाराज यांचा जर कालखंड सोडला तर आलोतेदार, बट बलुतेदार, आट्टेकरी, मेटेकरी या सर्व बारा बलुतेदारांच्यावर अन्यायच होत आलेला आहे. आणि आज सुद्धा जर आमचं आरक्षण गेलं तर आमच्यावर अन्यायच होणार आहे. आमच्या मुलाबाळांना शिक्षणापासून वंचित राहावं लागणार आहे. आमची लेकरं बाळं नोकरी मिळणार नाही. आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला, इतर मागासवर्गीय किंवा मागासवर्गीय माणसाला प्रतिनिधित्व करण्याची संधी सुद्धा मिळणार नाही. म्हणजे ही एक प्रकारची पूर्वी जी गुलामशाही होती, झुंडशाही होती, अशीच पद्धतीचं आम्हाला पुढं जीवन जगावं लागणार आहे. वास्तविक या देशामध्ये देशाचा जर विचार केला तर पंच्याहत्तर टक्के हा आरक्षित समाज आहे आणि देशाच्या मानानं अठरा टक्के हा ओपन समाज आहे. आणि महाराष्ट्राच्या बाबतीत जर विचार केला तर तीच काही कुठंतरी थोडीफार कमी जास्त प्रमाणात होऊ शकेल, पण आरक्षित समाज हा भारतामध्ये भरपूर आहे, म्हणून आरक्षण वाचलं पाहिजे आणि आमच्या सर्वसामान्य जाती बांधवांना समान न्याय आणि समान सन्मान मिळाला पाहिजे. जो बाबासाहेबांनी माणूस म्हणून जगण्याचा कायद्यानं हक्क दिला, कायद्यानं अधिकार दिला, म्हणूनच आम्ही आज माणूस म्हणून जगतोय, हे आमचं राहिलं पाहिजे. यासाठी या राजकर्त्यांना आणि सर्व माझ्या बांधवांना, ओबीसी बांधवांना विनंती आहे, जास्तीत जास्त संख्येनं तुम्ही त्या ओबीसी आंदोलनामध्ये सहभागी व्हा आणि ही जी झुंडशाही चाललेली आहे ती झुंडशाही संपवून टाकूया. हा देश ओबीसींचा आहे, हा राज्य ओबीसींचा आहे, हा जिल्हा ओबीसींचा आहे, तालुका ओबीसींचा आहे. एवढंच मी बोलतो. ओबीसी बचाव, जय ओबीसी.
आरक्षण संदर्भात शासनाने लवकर नाही निर्णय घेतला तर तुम्ही या मोर्चाच्या माध्यमातून तुम्ही काय संदेश देणार, काय इशारा देऊ शकता?
आरक्षणाच्या बाबतीत जर शासनानं नाही निर्णय घेतला तर आज आम्ही तालुक्याच्या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी मोर्चा काढणार आहे आणि राज्याच्या ठिकाणीही काढणार आहे. वेळ पडली तर दिल्लीला सुद्धा जायची आमची तयारी आहे. कारण आरक्षण हा म्हणजे हा गरीब हटाव कार्यक्रम नाही, एक सामाजिक स्तर, मागासवर्गीय इतर मागासवर्गीय लोकांचा सामाजिक स्तर उंचावण्याचा हा यासाठी आरक्षण आहे.
तर आपण.